सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
शंकर आनंदराव शिंदे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, राहणार बोरगाव.
म्हणजे आता जी गोठा आहे की नाही, सगळा म्हशींचा गोठा आहे.
हां, म्हशीचा गोठा.
किती जनावर आहे टोटल?
टोटल 15-16 जण म्हशी आहे.
म्हशी सगळ्या दुधाचे आहेत?
सगळ्या दुधाचे.
सगळ्या मोठे आहे का नाही?
हो, सगळ्या.
आता यांची जर आपण तब्येत बघायला गेलो, अगदी चमक बिमक जर बघितली तर तेल लावले चमकायला लागले आहे की नाही?
हो.
कायमस्वरूपी अशी तब्येत असायची का हो?
नाही नाही, कायमस्वरूपी नाही.
अगोदर कशी होती?
4 महिन्या पाठीमागे फौजी आमचे पाहुणे गाठ पडले.
बरं, हां.
पांडुरंग मोरे त्यांनी लावून दिल्यानंतर ती पावडर दिली आम्हाला चारा, मिल्क चार्जर.
बर.
मग पहिल्यांदा तिने 2 पुढं दिलं, 1 किलो 2 पुढं दिलं.
हां, 1 किलोचं.
ते म्हणले मस्टार्ड ज्या म्हशीला आहे, गाभण जे राहत नाही त्या म्हशीला तुम्ही चारा 2 पुढं, फक्त 2च चारा.
हां हां हां. बर बर. हां.
मग पहिल्यांदा 2 आम्ही 8 दिवसात चारलं, परत आणि 2 घेतलं, असं 5 किलो त्या 2-3 म्हशीने आम्ही 2 म्हशीने चारलं.
बर.
चारल्यानंतर त्यांचा मस्टर्ड पण कमी आला आणि त्या गाभण पण राहिले.
हं. किती किती दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
तो आमचा प्रॉब्लेम होता एक 4 महिन्याचा प्रॉब्लेम होता, जुना जुना आजार होता.
जुना जुना आजार होता तो. बर, त्या काय प्रयोग केले होते का?
मग भरपूर प्रयोग केले होते. स्थानिकचे डॉक्टर बोलवले होते, संघाचे डॉक्टर येत होते, शिरतने इंजेक्शन देणार, गोळ्या देणार.
काय काय प्रयोग? बर बर.
तेवढे 1-2 दिवस ती मोठ्या म्हशीचा 10-12 लिटरच्या म्हशीचा 1-2 दिवस प्रॉब्लेम कमी येणार, परत आणि हाय तसं होणार.
हां. बर.
त्या म्हशीचा ती 2 किलो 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 असं 5 किलो पुढं चारल्यानंतर त्या 2 ते 3 म्हशीचा पूर्णपणे प्रॉब्लेम कमी आला.
हां. सगळा प्रॉब्लेम कमी आला.
हा, मग आम्हाला गाभणचा पण जरा वाटत होतो, त्या गाभण पण राहिल्या, सिमेंटवर गाभण पण राहिल्या.
बर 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 बर
ती एक गाभण राहिली, त्या कोपऱ्यातली एक प्रॉब्लेम देत होती ती गाभण राहिली, ती एक बाहेर आहे ती एक गाभण राहिली.
बर बर.
म्हणजे आमच्या भैयाला एक टेक्निक आवलं की त्यांच्याकडनं परत आम्ही 3-4 ह्या डबं घेतलं,
हं. मिल्क चार्जर आणलं. हां.
मिल्क चार्जर आणलं, डबं घेतलं.
बर.
मग भैयाला आमच्या ते अंदाज गावला की ही म्हैस आपल्याला दमी होती, आता भरवल्या पुढल्या वेळेला ही त्रास देणार आहे म्हणल्यानंतर का नाही तो एक 8-15 दिवस अगोदरच तिला चालू ठेवायचा.
हां. बर. हां. बर.
मग ती हिटवर आल्यानंतर का नाही भरवली, रेड्याकडं नाही सिमेंटकडं भरवली की परत काही फेल गेली नाही.
हां. बर. हं. बर.
असा माझा म्हणजे या 3 महिन्यातलाच मला आलेला अनुभव चांगला आहे.
अनुभव चांगला आहे.
हा, कमीत कमी इकडले जे लाईन दिसते का नाही 4 गेलेल्या आहेत त्या ती, आणि बाकी सगळ्या माझ्या जो गाभणचा पिरियड नव्हता का नाही संपूर्ण गाभण पिरियड आहे.
हं. बर. हां. का आहे.
हा,
आता दुग्ध व्यवसाय आपण किती वर्ष झालं करतोय?
मी 1 वर्ष झालं चालू केला दूध व्यवसाय.
1 वर्ष झालं चालू केलं.
हा, पहिला होता माझा, पण स्थानिकचं गडी दमवत होतं म्हणून आता बिहारी युपीवाली मिळायला लागल्यानंतर परत आणि एक अगोदर माझा 2007 पासून 2012 पर्यंत.
बर. अगोदर किती वर्ष होता? 7 आणि 5 12. अगोदर 5 वर्ष आपण दुग्ध व्यवसाय केलेला आहे, आहे की नाही?
हो
म्हणजे आपण जुने आहे, आहे की नाही?
हो,
अगोदर अगोदर म्हणजे जनावरांच्या समस्या काय असायच्या हो?
हीच की आता ज्या आहे त्या ह्याच समस्या होत्या की याच्यावर असा तोडगा निघालेला नव्हता, नव्हता, तात्काळ इलाज होता की गाभण न जाणारे.
कायमस्वरूपी इलाज नव्हता. बर बर. आणि तो पण फायद्याचा होता का? तो पण फायद्याचा होता का?
दूध व्यवसाय फायद्याचा
दूध व्यवसाय फायद्याचा आहे, परंतु जो इलाज आपण करत होता तो इलाज फायद्याचा होता का?
तो नव्हता इलाज, की केमिकलच असायचो, त्यामुळे पैसे भरपूर जायचे, त्यातले तेवढ्यापुरताच फरक पडायचा, परत आणि हाय तो प्रॉब्लेम परत मोर उभा राहायचा.
बर, जाईल. बर, परत मागं तसं पुढं, म्हणजे कधी कायमचा इलाज कधी सॉल्व्ह झाला नाही.
हो नाही.
आता काय वाटतं तुम्हाला मिल्क चार्जर वापर?
आता कसं आहे, मिल्क चार्जरने कायमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यात कसं आहे दूध पण वाढतंय.
बर. हां.
आणि काय म्हशीची आमच्या थानात अशा गाठी येत होत्या, थानी बारकी झालेली होती, ती त्यानं मोठी झाली, थानं मोठी पण झाली आणि दूध चांगले यायला लागलं.
बर बर. आता गाठी येतात का हो?
आता अजिबात गाठी वगैरे येत नाही, काय काय नाही काय.
रक्त वगैरे अजिबात येत नाही म्हणजे अगोदर.
अगोदर गाठी येत होत्या म्हणजे ती मस्टर्डचाच प्रॉब्लेम होता.
बरोबर आहे. म्हणजे त्याला जे दूध आहे,
केमिकलला जे आपण इंजेक्शन गोळ्या औषध दिली की नाही तेवढे एक 8-15 दिवस येणार मोठ्या म्हशीचा, परत आणि हाय ती रुटीन.
हां, हम्म. ते पण काय होतं, त्याची ताकद जी होती जनावरांची, जी ताकद, मोठी जनावर म्हटला तुम्ही, शब्द काय वापरला, मोठा जनावराचा कमी येत होतं.
हो हो
त्याची जी ताकद होती त्या ताकदीच्या जोरावरती कमी यायचं. त्याची जनावर ज्याला ताकद कमी मिळेल त्याला काय व्हायचं, पुन्हा ती समस्या यायच्या.
यायचे.
मिल्क चार्जनं काय केलं
कंटिन्यूस 8-15 दिवस जर असं चालू ठेवलं ना ती कंटिन्यूस कमी येते, परत उद्भव होत नाही.
आहे की नाही?
नाही
म्हणजे काय केलं त्याने मिल्क चार्ज माहिती आहे का? जनावरांची ताकद वाढवली.
हा
लक्षात आलं का? जनावरांची ताकद ज्याला वाढवली त्याला ती रोग येतात का हो?
नाही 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 नाही.
परत ते रोग झाले का आपल्याला?
आता आम्ही वापरायला चालू केल्यापासून नाही एकाही म्हशीचा आमचा मस्टर्ड प्रॉब्लेम पण गेला.
हां हां
आणि गाभण जो महत्वाचा होता का नाही, मस्टर्ड प्रॉब्लेम एक महत्वाची गोष्ट, आणि दुसरा गाभण राहत नव्हती की नाही ती जनावर गाभ राहिली आमची.
हां हां. बर. मस्टार्ड झाल्यानंतर एका म्हशीला खर्च किती येतो बरा करण्यासाठी?
कमीत कमीत कमी 3 डोस केलं तरी एक 2400-2500 रुपये पर्यंत जाते कमीत कमी 3 डोसची.
तीन डोसची, तीन डोसची. परत होणार नाही ह्याची गॅरंटी आहे का?
ती घेत नाही ती गॅरंटी. हा याच्यात कमी येते का नाही सगळं म्हणत नाही ती.
हा. बर.
ती म्हणते ती फक्त हाय दिले एवढं होईल कमी.
हां. बर बर. आता जर आपण हे शेण बघतोय सर, आता असं शेण अगोदर यायच का हो?
नाही नाही नाही, अशी चिपळ्यागत यायची वास याचा शेणाचा.
कसं? बर. आता आपण गोट्यात उभारलोय आहे का नाही?
हो
गोट्यात उभारलोय का किचनमध्ये उभारलोय असं वाटतंय? हा, वास अजिबात नाही का बरं?
हो, वास वगैरे काय नाही नाही. ती मिल्क चार्जरने पचनक्रियाही चांगली होत्या आणि काय माहिती आहे का, तिची जी गंदगी आहे का नाही ती पूर्णपणे बंद होत्या.
अगदी बरोबर. हां हां. खाल्ल्याला पचलं तर त्याची दुर्गंधी येणार नाही.
नाही
जर नाही पचता जर बाहेर आलं तर ती दुर्गंधी 100% येणार.
येणार.
खरं खोटं आहे?
हो,
म्हणजे मिल्क चार्जरने कशावर काम केलं? पचनक्रियेवर काम केलं. पचनक्रिया खाल्ल्याला जर पचलं तर त्याला सारखं द्यावं लागेल का हो?
नाही द्यायला लागत.
नाही, चारा खाण्यात म्हणा किंवा रवत करण्यात काय बदल?
नाही, चारा खाण्यात म्हणजे पहिली अशी घातली की नाही खात नव्हती, काय राखायची काही व्हायची.
बर. हां.
आता गावाने चकाचक करून पूर्णपणे खाऊन रवतीला बसती, पुसून खाल्ल्यावर.
म्हणजे पुसून खाल्ल्यागत. बर.
आता आम्ही पहिल्यांदा आलतो ना, हे शेणामध्ये ना असं तुकडं तुकडं असायचं प्रत्येक
हां
हा,
खाद्याचं,
हा हा हा.
खाद्याचं
प्रत्येक खाद्याचं तुकडं असायचं. परत ते मका जे घालतात नाही त्याचं पण आहे तसं बाहेर पडत होतं.
म्हणजे मुरघास वगैरे जे आहे ते न पचता हायचे तुकडे बाहेर यायचे.
हा याचा आणि त्याचा वास याचा गंदगी यायची, पचत नव्हतं,
बर. म्हणजे हे काय व्हायचं, म्हणजे जे खाल्लेलं ते आहे तसं म्हणजे 50% वापर करून घ्यायचं आणि 50% वेस्टमध्ये जायचं.
वेस्ट मध्ये जायला
त्यामुळे जनावरांना ते लागत होतं का?
नव्हतं,
लागू होत नव्हतं. मिल्क चार्जरने काय केलं, ते लागू केलं 100%.
लागू केलं.
आणि रवतमध्ये काय?
रवत कसं आहे, पहिल्या स्टार्टला जी आपण टाकलं काही काय पण असू दे, आपला कुठला मिक्स ऊसाचा, मक्काचा, शाळवाचा टाकला, कडब्याचा, पूर्णपणे खाते निवांत शांत झाली.
हां हां हां. शांत झाले आता.
सगळ्या म्हशींचं तोंड चालू आहे आता बघा बघा
चार आहे ना, हे जे रवत बघतोय आपण बघा,
हा,
बिलकुल
कंटिन्यू रवत चालायला आहे ना,
रवत चालू.
तोंड चालू आहे.
आणि मुरा म्हशी एवढ्या शांत नसतात बरं.
हो,
एवढा शांत नसेल. अगोदर तुम्ही मध्ये एक प्रॉब्लेम सांगितला, तुम्ही किती जनावर मध्ये ऐकली हो?
नाही, शांत असतात.
मध्ये मी 2 म्हशी शिकल्या, गाभणचा प्रॉब्लेम होता. साहेबांची माझी भेटच झाली नाही.
बर
आणि एक डॉक्टरांनी 2-3 वेळा धावले की त्यांनी म्हणायचे हाय होते राहते गाब, सिमेंट्स केले आता, ती इंजेक्शन मारले, पिशवी तोंड बंद व्हायचं, आता 100% राहणार.
बर. हम्म हम्म हम्म.
अशा प्रॉब्लेम मध्ये 1,19,000 अशा म्हशी मी 2 ऐकले, 47-42 हजार रुपये ऐकले.
किती रुपयाला विकले खरं? किती रुपये लॉस झाला अंदाजे?
बघा की आता किती झालाय,
60 ते
कुलकर्णी साहेब,
60-70 हजार.
70 हजार रुपये.
60 ते 70 हजार रुपये एका म्हशीला, 60,000 रुपये धरू आपण.
60-70 हजार हो,
दोन म्हशीचा किती लॉस झाला? 1,20,000.
1 लाख मिळणार पैसे सगळे एका वर्षात त्यातच गेलं.
1,20,000 रुपयाचं मिल्क चार्ज किती येईल माहिती आहे का साहेब? किती येईल तुम्हाला? वर्ष नव्ह 3 वर्ष पुरेल एवढं मिल्क चार्जर येईल. खरं खोटं आहे?
होय. आणि साहेबांनी आमची जास्त दिवस नाही, 3-3.5 महिने झाले गाठ पडून, 4 महिने झाले असतील. मोठ्या 2 जे म्हशी होत्या ना आमच्या त्या कडेच्या, त्या दोन्हीवर आम्ही स्टार्ट चालू केला.
हां हां. बर, सुरुवातीला.
हा, मोठ्या 14-15 लिटरच्या म्हशी आहेत त्या.
बर बर.
मग त्याच्यावर मस्टर्ड व्हायच्या, इंजेक्शन आम्ही करायचं 4 दिवस 8 दिवस, परत आणि हाय तेच मागं तेच मोहर प्रॉब्लेम व्हायचा.
मागं तसं पुढं. बर.
मग साहेबांनी दिल्यानंतर 3 पुढे दिलं आहे ना साहेब, मला 2 का 3 दिलं
दुधामध्ये काय बदल झाला का?
त्याने मी ज्या दिवशी आलतो ना त्याने फक्त लेटेस्ट ते मिनरल मिक्सचर कॅल्शियम आणून ठेवलं इथं.
हाय माझ्याकडे अजून, मी ती चारलेलं पण नाही,
नाही.
त्याच्यापेक्षा ते
तुम्ही आतापर्यंत किती प्रोडक्ट वापरले असतील हो?
हाय तशीच आहे. मी भरपूर प्रोजेक्ट वापरले,
किती अंदाजे किती कंपन्या झाल्या असतील?
एक 2-3 कंपन्या तर झाल्या.
झाल्या. बर.
हा, का मला काय असा रिझल्ट आला त्यात.
नाही.
बर, आता दुधामध्ये काय बदल झाला का हो? दूध किती वाढलं?
दुधात फॅट वाढली.
किती वाढले फॅट?
फॅट बघा पहिली 5-5 अशी लागायची, आता 6.2 6.5 अशी फॅट.
बर बर, दुधात काय बदल झाला? दूध
दूध एका म्हशीचं कमीत कमी एका म्हणजे 1 लिटर सकाळी, एक अर्धा लिटर संध्याकाळी, एक अर्धा एक लिटरला जास्तच.
1 लिटर दूध वाढले, वाढले.
हा, 1200 1300.
1 लिटर दुधाची किंमत किती?
हा, 1 लिटर सरासरी मला आता 57-58 रुपये मी माझी.
एक लिटर दुधाची किंमत किती? 55 रुपये धरूस आपण, आहे की नाही साहेब?
हा,
मिल्क चार्जर जर नसतंच तर काय परिस्थिती झाली असती?
मिल्क चार्जर जर नसतं तर मस्टाडीमध्ये थानबाद झाली असती मसरांची.
हां हां,
मसरा अशी ह्याला द्यायला लागली असती आपल्याला, हाय तशी आपलं कसापाशी द्यायला लागली असती.
कशाला द्यायला लागले हे नाही? मग त्यांचा आपल्याला किती पाप लागला असं?
हो, ती पाप लागला असतं. आणि मूळची गोष्ट म्हणजे एका म्हशी मागे 60-70 हजार म्हटल्यानंतर एक 4 म्हशी जर गोट्यात बाद झाल्या तर किती पैसे होतील?
हां हां, परत तुम्ही दूध व्यवसाय करसाला का?
परत आयुष्यात दूध व्यवसाय नादाला लागणार.
या नादाला पण लागणार नाही.
हे दुधाचा प्रॉब्लेम झाला.
हां,
महत्वाची गोष्ट म्हणजे आमचा गाभणचा पण प्रॉब्लेम मिटला.
बरोबर, तीच आहे.
सगळ्यात मोठी समस्या काय आहे आता जनावर की गाभण न राहणे.
हां
गाभण न राहण्याचे हे का नाही ते आमच्या बाहेर टेक्निक गावलं की ह्या म्हशीनं आता आपली चेक केली नाहीतर डबल माझाला आली तर तिला त्या दिवसापासून ते 20-30 ग्रॅम सकाळ संध्याकाळी द्यायला चालू करतोय.
हां, बर बरं बर, हं हं,
परत ती हिटवर आली की ती भरवली की परत आमची फेलच गेली नाही.
बर,
अशा बघा आमच्या बघा इकडला जो लॉट आहे का नाही ह्यो दिसतोय तो सगळा गाभण आहे, तो त्याच रूटने ह्यो पण गाभण आहे.
हां, सगळा. हां,
आणि मागली
इथं जे जनावर सगळी शांत बसले आहेत. आता सगळ्या जनावरांना चालू आहे.
सगळ्या नाही, जो प्रॉब्लेम देईल त्यालाच चालू ठेवतोय.
म्हणजे आपण काय करतो माहिती का, प्रॉब्लेम आल्यातच तेवढं वापरायचं, नाहीतर वापरायचं
हा, तसं कंटिन्यूच आम्ही दुधाच्या मशीनी पण चालू ठेवतोय.
चालू ठेवतो.
दुधाच्या मशीन चालू आहे, पण ज्या गाप गेलेल्या आहेत त्यांना जर काय प्रॉब्लेम वाटला तर त्यांना.
बर,
हा, ज्याचा मस्टार्ड वगैरे काय झालाच नाही, एक आम्ही 5 किलो जी वापरलं का नाही.
म्हणजे मिल्क चार्जरला तुम्ही इमर्जन्सी कोट्यात ठेवले म्हणा की, <laughs> रेग्युलर कोट्यात ठेवलं नाही अजून.
हा, पहिल्यांदा जी 5 किलो जी आम्ही वापरलं त्याच्यात जी रिझल्ट आलाय का नाही, त्याच्यावर जी मस्टर्ड झालेला नाही ती झालेला नाही, ती मला तर बंद करू वाटतच नाही.
हां हां हां, आता डॉक्टर अगोदर किती दिवसाला एकदा यायचे?
डॉक्टर अगोदर 8 दिवसातून 2 फेऱ्या व्हायच्याच. आता काय मस्टर्ड आहे आणि जनावर गाब राहत नाही म्हणून काय मी काय डॉक्टरला गोट्यावर काय बोलवलेलं नाही.
बर, आता हां हां, नाही, अगोदर आता फक्त भरवायसाठीच फक्त.
आणि मी काय मोठं बोलतोय काय असं काय नाही. तुम्ही साईडच्या वस्तीवाल्यासनी विचार की मी म्हस गाब जात नाही म्हणून डॉक्टरला एकही फोन केलेला नाही.
हं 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 हं, नाही.
सिमेसवाल्याला ही फोन करतो म्हणजे आता करायचीच गरज नाही की माझे 95% सगळी गाभणच आहे.
हं, सगळी.
हा, आणि एक 4 आहे ती आता 4 महिने 3 महिने काही भरवायचीच नाही.
म्हणजे असं तुम्ही एक 10 वर्ष झाला तर दुग्ध व्यवसाय करताय का नाही, असे कधी एक महिना आलता का हो सगळी जनावर गाभण नाहीत अशी?
नाही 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 नाही, अशी द्यायला लागायची मला जनावर, द्यायला लागायची, विकायला लागायची मागल्या 7, 8, 10 वर्षा पाठीमागे.
एकदा सुद्धा असा कधी काळ आला? हा, द्यायला विकायला लागायची आहे का नाही?
सगळं देशी औषध करायचा, सगळं करायचा, गाभणचा असायचा, त्या दुधात अशा जाळ्या यायच्या. पहिल्या सगळ्या म्हशी मी
मिल्क चार्जरमध्ये असं काय हो, असं काय जादू असेल, काय वाटतंय तुम्हाला?
काय आता ती आयुर्वेदिक आहे ते रिझल्ट आहे.
आहे की नाही जडीबुटी आहे.
हा
बऱ्यापैकी शेतकऱ्यामध्ये ते मिल्क चार्जर महागडा आहे, परवडत नाही,
हा नाही नाही परवडते. महागडं जरी असलं की नाही त्या पटीने ती काम करते.
काम पण करते.
जी महाग जेवढी गोष्ट असेल तेवढं ती काम त्या पटीने काम करते.
हां, बरं बरं बरं.
तुम्ही जर आज जर मस्टर्ड जरी तुम्ही इंजेक्शन ही घ्यायला गेला, त्या थान चॉकअप झाले ती येत नाही, त्याला औषध किती रुपये लागतील बघा,
हं, हं, हं. हे सगळं अनालिसिस केला पाहिजे, त्याचा अभ्यास तुम्ही केला म्हणून तुम्हाला त्याचं महत्त्व माहीत आहे.
त्याला किती पैसे लागतील. ही कितीला 5 किलोची बारडी आपली 1600 1650 रुपयाला बसते.
हां,
तुम्ही जर एक 4 मसरास निघालाय, एक महिना 15 दिवस चारली की तुम्हाला 100% रिझल्ट आहे.
हं, हं. लगेच कळते.
हो, मग ती मला बघा एक 10 ते 15 दिवसात, एक 3 ते 4 दिवसात मस्टार्ड थोडा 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 गाठी जळमाडी याचे कमी झाले.
तुम्हाला किती दिवसात रिझल्ट काय आला हो? हं. कमी झाले.
हा, मग ते 5 किलो म्हणजे मला रिझल्ट आला 2 ते 3 मसरासनी.
बरं, तिथनं पुढे कंटिन्यू वापर चालू आहे.
तिथनं मोर कंटिन्यू चालू आहे. काय
आता तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मला ह्या फौजी साहेबांकडून.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा sir.
नमस्कार, माझं नाव Sandeep Patil. Mobile number 9767190166.
Okay, thank you, best of luck sir.